मित्रांनो, आज मी आपल्याशी एका अशा प्रदेशाविषयी बोलणार आहे जो हिंदवी स्वराज्याच्या इतिहासामध्ये खूपच महत्त्वपूर्ण भूमिका त्यांनी बजावलेली आहे. परंतु आज आपल्याला त्या सर्व घटना पूर्णपणे लुप्त झाल्या आहेत. लुप्त झाल्यात म्हणण्यापेक्षा लोकांच्या स्मृतिपटलावरून पूर्णपणे पुसल्या गेल्या आहेत. आता आपल्याला स्वाभाविकपणे जेव्हा आपण शिवाजी महाराजांची मराठ्यांची राजधानी कोणती हिंदवी स्वराज्याची, तर कोणीही ज्याला थोडं थोडकं ज्ञान असेल किंवा एखादा एकदम त्याच्यातला तज्ज्ञ असेल तो म्हणेल रायगड किंवा फार फार तर राजगड. हो, रायगड आणि राजगड ह्या राजधान्या होत्या, परंतु त्या शिवाजी महाराजांच्या काळात राजधान्या होत्या. आणि शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला सोळाशे ऐंशीमध्ये. त्याच्यानंतर जवळजवळ ब्रिटिश ब्रिटिशांनी जो भारत जिंकला तो मुघलांकडून नाही घेतला, तर तो त्यांनी मराठ्यांकडून जिंकला. म्हणजे मराठ्यांची सत्ता ही संपूर्ण भारतावरती होती. नुसतं आज ज्याला महाराष्ट्र राज्य म्हणतात तो तर एकोणीसशे साठला झाला. त्याच्या आधी महाराष्ट्र नावाचा महाराष्ट्र राज्य असं काही नव्हतं. म्हणजे जो आपण मराठ्यांचं साम्राज्य म्हणतो, हिंदवी स्वराज्य म्हणतो, तो ब्रिटिशांनी जे जिंकलं म्हणजे तो ब्रिटिशांनी भारत जिंकला. म्हणजे ब्रिटिशांनी भारत हा मुघलांकडून जिंकला हा खूप मोठा गैरसमज मागच्या जवळजवळ शंभर वर्षामध्ये पसरवला गेला, शंभर दीडशे वर्षात. आणि ही जी मराठ्यांची सत्ता होती ती अठराशे वीसपर्यंत भारतामध्ये असताना सर्वच्या सर्व कालखंडामध्ये राजधानी रायगड नव्हती. ती आपल्याला माहिती असेल की ज्या वेळेला संभाजीराजांचा मृत्यू झाला आणि त्याच्यानंतर काही महिन्यामध्येच रायगडावरती औरंगजेब पोहोचला. त्यांनी त्यावेळेचा जो मराठ्यांचा एक मोठा सैन्य अधिकारी होता सूर्याजीराव सूर्याजी पिसाळ, त्या सूर्याजी पिसाळाला त्यांनी एक गुप्त आमिष दिलं आणि अशा प्रकारे त्या माणसाने, त्या गद्दार देशद्रोही सूर्याजी पिसाळाने रायगडाचा गुप्त दरवाजा हा औरंगजेबाला दाखवला आणि मुघलांचं सैन्य हे रायगडावरती पोचलं आणि त्यांनी शाहू आणि येसुबाई म्हणजे संभाजीराजांची जी पत्नी होती ती रायगडावरती होती आणि त्यांच्याबरोबर शाहू, जो नंतर शाहू महाराज झाले, ते रायगडावर होते. त्यांना त्यांनी पकडलं आणि शाहू जे राजपुत्र, त्यांचं वय त्यावेळेला दहा ते पंधरा वर्षा दहा वर्षाच्या आसपास होतं. आणि ह्या कालखंडामध्ये यांना पकडल्यानंतर हिंदवी स्वराज्य संपलं असं औरंगजेबाला वाटलं, पण तसं नाही झालं. कारण त्याचा जो लढा होता तो पुढची सत्तावीस वर्ष लढला गेला, सत्तावीस वर्ष. आणि त्या कालखंडामध्ये रायगड ही राजधानी नव्हती. त्या कालखंडामध्ये जी राजधानी होती त्याचं नाव आहे जिंजीचा किल्ला. जिंजीचा किल्ला हा जवळजवळ आजच्या कालखंडात जवळजवळ सर्वच्या सर्व अभ्यास अभ्यासक जे आहेत त्यांना पूर्णपणे अज्ञात आहे, पूर्णपणे त्यांच्या स्मृतीपटलावरून पुसला गेला आहे. सामान्य माणसाला जर विचारलं की हा जिंजीचा किल्ला कुठे आहे, तर मी स्वतः हा प्रयोग करून बघितला, आपणही करून पहा. बहुसंख्य लोकांनी मला सांगितलं, कोणी म्हटलं जळगावकडे आहे, कोणी म्हटलं कोल्हापूरकडे आहे, कोणी सांगली. म्हणजे आपल्या लो म्हणजे लोकांचं जे स्मृती आहे ती Shivaji equal to she is equal to Maharashtra, म्हणजे महाराष्ट्र आणि शिवाजी. महाराष्ट्र म्हणजे आज ज्याला हे महाराष्ट्र राज्य म्हणतात ते महाराष्ट्र राज्य. परंतु आपण लक्षात घेतलं पाहिजे की शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये महाराष्ट्र नावाचं राज्य असं काहीच नव्हतं. म्हणजे शिवाजी महाराजांनी सुद्धा जे स्वराज्य स्थापन केलं त्याचं नाव महाराष्ट्र नव्हतं, त्याचं नाव होतं हिंदवी स्वराज्य, हिंदू पदपातशाही असा उल्लेख आहे त्याचा. आता शिवाजी महाराजांचं जे हिंदवी स्वराज्य होतं त्याच्यात तुम्ही कल्पना करू शकता की आजपासून तीस चाळीस वर्षापूर्वी किंवा आत्तासुद्धा जेवढे शिवाजी महाराज किंवा संभाजीराजे ह्यांच्यावर चित्रपट निघाले किंवा बाजीराव पेशवे, त्याच्यामध्ये तुम्ही लोकांनी ही गोष्ट नोंद करावी, त्याच्यात कुठे जय महाराष्ट्र शब्द नाही आहे, जो आजकाल लोक जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र म्हणतात. कारण जय महाराष्ट्र हा शब्द एकोणीसशे साठच्या नंतर जन्माला आला किंवा त्याच्या मागे पुढे एकोणीसशे पन्नास साठ ह्याच्या मागे पुढे, परंतु शिवाजी महाराजांच्या काळामध्ये नव्हतं. महाराष्ट्र, जय महाराष्ट्र वगैरे ही संकल्पनाच नव्हती. परंतु परंतु जो दैदिप्यमान इतिहास होता मराठ्यांचा, हिंदू पदपातशाहीचा, तो नुसता मराठ्यांचा नव्हता, तर समग्र भारत जे होतं त्या भारताची जी निष्ठा होती ती मराठ्यांच्या प्रती होती. ही केवढी मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्या कालखंडामध्ये म्हणजे आजपासून शिवाजी महाराज नी स्वराज्य स्थापन केलं तेव्हापासून ते अठराशे वीसमध्ये ब्रिटिशांनी हिंदूंचं स्वराज्य स्वतःच्या ताब्यात घेतलं, त्याच्यावरती कब्जा केला, तोपर्यंतचा कालखंड म्हणजे जवळजवळ दोनशे वर्ष हिंदूंनी, मराठ्यांनी प्रत्यक्ष राज्य केलं भारतावरती. म्हणजे आज जो भारत आहे, पाकिस्तान, बांगलादेश आणि हा जो इंडिया म्हणतो, त्याच्या पासष्ट टक्के भूभागावर मराठ्यांचं प्रत्यक्ष राज्य होतं आणि उरलेला जो भूभाग होता तिथे त्यांचे मांडलिक होते. मांडलिक म्हणजे ते त्यांची सत्ता मानत होते. आता हा सगळा जो इतिहास आहे, हा जो जिंजीचा किल्ला आहे ज्याच्याविषयी मी बोलत होतो, तो जिंजीचा किल्ला आज आणि तेव्हासुद्धा तामिळनाडूमध्ये तिरुवण्णामलाई म्हणून एक जागा आहे त्या ठिकाणी आहे. म्हणजे चेन्नईपासून आपल्याला दक्षिणेमध्ये यावं लागतं. आता मी तुम्हाला सांगतो की हे हिंदवी स्वराज्य शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्यांनी दक्षिण दिग दिग्विजय केला होता. म्हणजे जो दक्षिण भारत आहे तो जिंकून घेतला होता. त्याच्यामध्ये हा जो जिंजीचा किल्लाही जिंकला गेला होता. त्याच्यासोबत नेल्लोर आणि वेल्लोर हे किल्लेसुद्धा जिंकले. आता आपल्याला आश्चर्य वाटेल, हे आंध्र प्रदेश आणि आजच्या तामिळनाडूमध्ये आहे. तेव्हा आत्ताचा आंध्र प्रदेश, तामिळनाडू जो आहे त्यामध्ये हे किल्ले आहेत. म्हणजे ज्यांना आपण शिवाजी महाराजांचं स्वराज्य म्हणतो ते आजचा तामिळनाडू, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरातचा उत्तरे दक्षिणेकडचा भाग, ह्या सगळ्या भागामध्ये शिवाजी महाराजांच्या जीवनकाळामध्ये होतं. म्हणजे हे केवढं विस्तृत साम्राज्य होतं. आणि नंतरचा जो कालखंड आहे पुढच्या दीडशे वर्षाचा, तो जवळजवळ आजचा अफगाणिस्तान, रशियाची जी सीमा आहे तिथपर्यंत, म्हणजे काबूल नदीचा जो पूर्व तट होता तिथपर्यंत मराठ्यांची सत्ता पोहोचलेली होती. आता ह्या सगळ्या कालखंडामध्ये आपल्या मूळ विषयावरती मी येतो की हा जो तामिळनाडू आहे, हा तामिळनाडू एक खूपच जे इतिहासाचे अभ्यासक आहे, राष्ट्रीय विचाराचे अभ्यासक आहे, त्यांच्या दृष्टिकोनातून पूर्णपणे हा दुर्लक्ष केलेला प्रदेश आहे असं मला वाटतं. अर्थातच जसं महाराष्ट्र तसंच तामिळनाडूची सुद्धा गोष्ट आहे की तामिळनाडू नावाचा कोणताही प्रदेश शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये किंवा मराठ्यांच्या कालखंडात, ब्रिटिशांच्या कालखंडात तामिळनाडू हा प्रदेश कुठेच नव्हता. खुद्द प्रत्यक्ष ब्रिटिशांनी जो तामिळनाडूवरती स्वतःचं त्यांचं शासन होतं, त्याचं जे केंद्र होतं त्याचं नाव त्यांनी दिलं होतं मद्रास प्रेसिडेन्सी, तामिळनाडू दिलं नव्हतं. म्हणजे मद्रास म्हणजे आज जे चेन्नई आहे त्या चेन्नईला तिकडे एक किल्ला, जो पूर्वीचा कुठल्या हिंदू राजाचा किल्ला होता, तो ब्रिटिशांनी आपल्या हातात घेतला आणि त्याला फोर्ट सेंट जॉर्ज असं नाव दिलं. आज तामिळनाडूचं जे राज्यशासन आहे त्यांची जे शासनाचं जे कार्यालय जी आहेत ती त्या किल्ल्यामध्ये आहेत. तामिळनाडूला आपण बघू शकतो, चेन्नईला आपण बघू शकतो. तिकडे चेन्नई कोट्टाई म्हणून एक रेल्वे स्थानक आहे, तिथे ते आहे. आता हा तामिळनाडूचा जो इतिहास आहे तो हिंदूंचा, मराठ्यांच्या पराक्रमाचा इतिहास आहे, हे आपल्याला आज कोणीच सांगितलं नाही. तर ह्या काही हृदयस्पर्शी अध्याय जे आज लुप्त झाले आहेत त्याला ह्या संस्करणाच्या माध्यमातून मला एक छोटीशी त्यातून चर्चा आरंभ करायची आहे किंवा हा विषय लोकांपर्यंत पोचला पाहिजे. आता <clears throat> सत्तावीस वर्ष शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबानी दक्षिणेमध्ये उतरून प्रचंड युद्ध साहित्य, अगणित सैनिक, तोफा, बंदुका, दारुगोळा, सर्व काही, पैसा, सर्व काही त्याचं पणाला लागलं. परंतु शेवटी ते इतके प्रयत्न प्रयत्न केले त्यांनी, शर्त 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 केली, पण शेवटी व्यर्थ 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 ठरली. आणि त्याचा परिणिती अशी झाली की सत्तावीस वर्षामध्ये, म्हणजे कल्पना करा की एक मुलगा जन्मला, आता आपण बोलताना सत्तावीस वर्ष बोलतो, सोळाशे ऐंशी ते सतराशे सात औरंगजेब मेला, सत्तावीस वर्ष. पण आपण अशी कल्पना करावी की एखादा एक लहान मुलगा जन्मलेला आहे आणि तो मुलगा मोठा होऊन सत्तावीस वर्षाचा एक तरुण झाला, तर तो केवढा मोठा कालखंड असेल. त्या मुलाला वाटेल अरे आपण किती वर्ष जगलो, एवढी वर्ष युद्ध चालू होतं, एकही दिवस असा नव्हता की ज्या दिवशी युद्ध कुठे ना कुठे चालू होतं. हे युद्ध इतिहासातलं, जगाच्या इतिहासातलं सर्वात भीषण आणि सर्वात निर्णायक युद्ध होतं, ज्याच्याकडे आज पूर्णपणे दुर्लक्ष केलं गेलं आहे. त्या युद्धात काय घडलं हा आपला आत्ताचा विषय नाही. आपला विषय आहे तो हे जो लुप्त झालेला जे हिंदूंचा पराक्रमाचा जो तामिळनाडूशी जोडलेला, आजच्या तामिळनाडूशी जोडलेला जो अध्याय आहे त्याच्याविषयीचा आहे. त्या युद्धामध्ये औरंगजेबाचं पंधरा लाख सैन्य ठार झालं. मराठ्यांचंही जवळजवळ सैनिक आणि नागरिक असे मिळून जवळजवळ दहा ते बारा लाख लोक मारले गेले त्या युद्धामध्ये. आणि ब्रिटिश मुस मुघलांचा जो पराजय झाला, मुसलमानी सैन्याने जी पाठ दाखवून पळ काढला, त्याचा परिणाम असा झाला की सतराशे सातमध्ये औरंगजेबाचा मृत्यू झाला. तो खंगून खंगून मेला की मला हे हिंदूंचं साम्राज्य कसं बुडवता आलं नाही. तर याच्यामध्ये जी विलक्षण भूमिका आहे ती या जिंजीची आहे आणि या तिरुवण्णामलईची आहे. हा जो प्रदेश आहे तामिळनाडूचा, जो आज हिंदू द्वेषाचं एक केंद्र बनलेलं आहे आणि त्याच्यामागचं एक कारण आहे. भारतामध्ये असे दोन प्रांत आहेत आज, प्रकर्षाने मी म्हणेन की जे हिंदूंसाठी, भारताचा जो राष्ट्रीय विचार आहे त्याच्यासाठी पूर्णपणे तिथलं वातावरण प्रतिकूल आहे, पूर्णपणे. ते म्हणजे बंगाल आणि तामिळनाडू. आता हा त्याचं कारण आहे. त्याचं कारण असं नाही आहे की त्या तामिळनाडूमध्ये काश्मीरसारखी मुसलमानांची पंच्याण्णव टक्के नव्वद टक्के लोकसंख्या असा भाग नाही आहे तिथे. ऐंशी टक्के जे लोक तिथे हिंदू आहेत, ठीक आहे. आता ते लोक त्यातले किती लोक स्वतःला हिंदू म्हणतात, हिंदू नाही म्हणत, तो एक वेगळा विषय आहे. परंतु नोंदणीकृत तिकडे ऐंशी टक्के हिंदू आहेत. तामिळनाडूच्या विषयी मी आता बोलतोय. परंतु तो हिंदुत्वाला सर्वात प्रतिकूल आहे. ही खूप महत्त्वाची आणि विचित्र विरोधाभासी गोष्ट आहे. आता आपल्याला तामिळनाडूला समजून घ्यायचं असेल तर एक खूपच चुट चुटकुला मी तुम्हाला एक एक असा अशा प्रकारचा उदाहरण देतो की आजचा जो तामिळनाडू आहे तो हिंदू न्यूजपेपरसारखा आहे. हिंदू न्यूजपेपरसारखा कसा आहे तर मी यासाठी माझा स्वतःचा एक व्यक्तिगत अनुभव सांगतो की मी काही वर्षांपूर्वी चेन्नईमध्ये चेतपट म्हणून एक जागा आहे, त्या जागेवर गेलेलो. तुम्हाला तामिळनाडूमध्ये आणि एकूण चेन्नई आणि तामिळनाडूमध्ये सगळीकडे जेवढे पण लोकं दिसतील हिंदू, ते खूप धर्मपारायणी असतात. म्हणजे डोक्याला असं भस्म लावणार, तिलक लावणार, सगळे उपास तपास सगळं करणार, देवीची पूजा करणार, सगळं करणार, अन्नाचा कण नाही घेणार जोपर्यंत ते पूजा नाही करणार. परंतु जे राजनैतिक दायित्व आहे हिंदूंचं की भारतात हिंदुत्व आपलं जे स्थापित करणं, हिंदूंचा देश आहे हे अभिमानाने म्हणणं, या बाबतीमध्ये पूर्णपणे तो पराक्रम शून्य आहे तामिळनाडू. ह्याचं एक उदाहरण देतो मी तुम्हाला. या चेतपट म्हणून जी जागा आहे तिथे मी काही वर्षांपूर्वी गेलो होतो. तर त्या चेतपटमध्ये एक खूपच खूपच प्राचीन देऊळ होतं. म्हणजे जवळजवळ दोन ते अडीच हजार वर्षापूर्वीचं मंदिर होतं तिथे. तामिळनाडूमध्ये मुसलमानांचं आक्रमण हे एवढं प्राचीनपणे म्हणजे एवढ्या जुन्या का म्हणजे खूप पोचलंच नाही मुसलमानांचं आक्रमण. त्याच्यामुळे प्रत्यक्षपणे त्याचा परिणाम असा आला की तामिळनाडूत आपल्याला आजसुद्धा दोन दोन हजार तीन तीन हजार वर्षापूर्वीची देवळं बघायला मिळतात आजसुद्धा. अर्थात त्या देवळांचं जे हे द्रविडियन राज्यकर्ते आहेत त्यांनी खूपच त्यांची विल्हेवाट लावली आहे, त्यांचा खूपच ऱ्हास करून टाकला, हेही सत्य आहे. तर असं एक देऊळ त्या चेतपटमध्ये होतं आणि त्या देवळामध्ये मी चाललो होतो त्यावेळेला अनेक धर्मपारायणी हिंदू तिकडे चाललेले. कोणाच्या हातामध्ये फुलांची थाळी होती, कोणाच्या हातात प्रस प्रसाद होता. खूप लोकांची तिथे रांग लागलेली. आश्चर्याची गोष्ट सांगतो तुम्हाला की पराक्रम शून्य आणि नपुंसकत्व कशाला म्हणतात. नुसतं धर्माचे स्वतःतला धार्मिक म्हणून उपयोग नसतो, तर पराक्रम आणि पौरुषसुद्धा असणं गरजेचं आहे. हे मराठ्यांनी आणि हिंदूंच्या पराक्रमी इतिहासाने शिकवलं. त्यातला एक टक्कासुद्धा पराक्रम आपल्याला ह्या तामिळनाडूत पाहायला मिळत नाही.
तर त्या चेतपटच्या देवळामध्ये ज्यावेळेला मी पोचलो तेव्हा त्याच्या मुख्य प्रवेशद्वारावर एक दाढीवाला मुसलमान हातामध्ये कोयता घेऊन एक गाय कापून त्या गाईचं मांस जाहीरपणे विकत होता. आणि त्या प्रसंगाला एक एवढी रांग होती तिकडे. तिकडचे जे सो कॉल्ड हिंदू आहेत, जे डोक्याला भस्म लावतात, तिलक लावतात, रुद्राक्षाची माळ, एकामध्ये पण पौरुष नव्हतं की त्या मुसलमान कसायाला विरोध करायचं, त्याला जाब विचार, एकात पण धाडस नव्हतं. हा जो षंड नपुंसकत्वाचा प प्रकार आहे ना, हा तुम्हाला तामिळनाडूत पावलोपावली दिसायला मिळेल, पावलोपावली पाहायला मिळेल. आणि त्याचं एकमेव कारण आहे की ब्रिटिश ब्रिटिशांची जी विषवेल जी सत्ता होती, त्यांनी जे खूप अघोरी काम केलं ते बंगाल आणि तामिळनाडूमध्ये खूप खोलवर रुतलेलं आहे. आणि याच्यावरती चर्चा करणं, याच्यावर हा जो हा जो विषवेलीचा प्रयोग जो ब्रिटिशांनी केलेला आहे ह्याच्यावर मोकळ्या मनाने चर्चा झाली पाहिजे. भारताच्या अन्य भागामध्ये आज तामिळनाडू हा भारताच्या अन्य भागांपेक्षा तुटलेला आहे, कारण तिकडे भारताची जी राष्ट्रभाषा आहे, भारताची जी सगळ्यात प्रमुख भाषा हिंदी आहे, ती हिंदीला तिथे खूप मोठ्या प्रमाणात विरोध केला जातो. वास्तुतः तो विरोध हिंदीला न उर्दूला नसून, काही लोक समजतात तिथल्या लोकांचा उर्दू उर्दूला विरोध, जे द्रविडियन द्रविडियन लोक आहेत त्यांचा विरोध एकाचा पण नाही, त्यांचा विरोध संस्कृतला आहे, त्यांचा विरोध हिंदू संस्कृतीला आहे, त्यांचा विरोध म्हणून हिंदीला आहे. आता हा जो कालखंड आहे ह्याच्यात एकामध्ये पण धाडस नव्हतं, त्याचं कारण काय? आता तुम्हाला मी याचं उदाहरण समांतर कसं असेल तर त्याच्यासाठी आपण हिंदू जे न्यूजपेपर आहे त्याचं उदाहरण आणि तामिळनाडूचं जे लोकांचं मानस एकच आहे, सांगतो कसं ते. हिंदू न्यूजपेपर आहे, तो हिंदू न्यूजपेपरचं नाव ऐकल्यावर तुमच्यासमोर काय चित्र होतं? तुम्ही जर तो न्यूजपेपर जर बघितलात पहिलं पान, तर त्याच्यावरती एका गाईचं चित्र आहे, एक शंख आहे आणि त्याच्यात हिंदू लिहिलेलं आहे. आता प्रथम दर्शनी जेव्हा आपण ते बघतो ना त्यावेळेला आपल्याला वाटतं अरे वा, हा कुठला तरी हिंदू समाजाचं एक मुखपत्र आहे, आणि कदाचित ते असेल पण पूर्वी जेव्हा ते उघडलं. परंतु दक्षिणेकडचा तो जो हिंदू न्यूजपेपर आहे ना, तो सर्वात जास्त हिंदूंच्या विरुद्ध आहे. राम मंदिराच्या ठिकाणी राम मंदिर होऊ नये म्हणून सर्वात मोठं अभिमान कोणी केलं असेल तर हिंदू न्यूजपेपरने केलं. राम सेतू पाडण्यात आला, पाडण्यासाठी, राम सेतूला उद्ध्वस्त करण्यासाठी हे जे सोनिया गांधी मनमोहनचं जे सरकार होतं त्याच्या बाजूनी सगळ्यात जास्त वकिली कोणी केली असेल, सगळ्यात जास्त लेख कोणी लिहिले तर ह्या हिंदू न्यूजपेपरनी. म्हणजे दिसायला तो हिंदू आहे परंतु आतून काम मात्र अहिंदूचं करतो. नेमकं ते चरित्र तामिळनाडूमधल्या बहुसंख्य लोकांचं आहे. सगळे लोक तसे नाही आहेत, मी मान्य करतो, परंतु बहुसंख्य लोक जे जन आहेत त्यांचं वृत्त तसंच आहे.
त्यांची नावं आहेत शंकर स्वामी, राम स्वामी, कृष्ण स्वामी, परंतु ते सगळेच्या सगळे हिंदुद्रोही, बहुसंख्य हिंदुद्रोही, सगळे नाही आहेत मी मान्य करतोच, कित्येक धर्माभिमानी लोकंसुद्धा मला तामिळनाडूमध्ये भेटले आणि ज्यांना आपलं जाज्वल्य, भारताचा जो परंपरा आहे, इतिहास आहे, पराक्रम आहे ह्याचा अभिमान होता आणि त्याच्यासाठी ते कृतीप्रवण पण होते, असेही लोक होते. परंतु बाय अँड लार्ज आपण बोलतो की जो मूळ जो प्रवाह आहे तो हिंदुद्रोही आहे. आणि हेच कारण आहे की मोदींनी जे लोकसभा पदाक्रांत केली, जिंकून घेतली, राम मंदिर जे बांधलं गेलं, हिंदुत्वाची जे प्रभाव प्रभाव होता तो तामिळनाडूमध्ये कमी आहे. त्याचं कारण काय ह्याच्याविषयी चर्चा करणं, ह्याचा उहापोह उहापोह करणं हे फार महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा आपण ह्यावरती ही समस्या समजावून घेऊ तेव्हा त्याच्यातून समाधान निघण्यासाठी अनेक रस्ते निर्माण होतील. तर आपण हे पाहिलं पाहिजे की ह्या ब्रिटिशांनी हे जे विषवेल आहे हिंदुद्रोहाची, की हिंदू म्हणून त्यांनी जन्म घेतला पण त्यांनी हिंदुत्व धर्माचा कसलाही अभिमान नाही असला पाहिजे, ही प्रजाती कशी तयार झाली, ज्याला आपण आज सेक्युलर म्हणतो, कशी तयार झाली, फार महत्त्वाचं आहे. आपल्याला माहिती असेल की ब्रिटिशांनी जे पहिले पाय रोवले आपले ते बंगालमध्ये रोवले, परंतु त्या बंगालच्या आधी ब्रिटिशांनी आपले गपचूप हातपाय पसरले ते दक्षिणेत तामिळनाडूला सोळाव्या शतकात, म्हणजे शिवाजी महाराजच्या शिवाजी महाराजांच्या जन्माच्याच आसपास ब्रिटिशांनी आपलं जे केंद्र उभं केलं ते दक्षिणेत दूरवर दूरवर दक्षिणेत, तिकडे त्यावेळेला अशा बलाढ्य शक्तिशाली सत्ता नव्हत्या म्हणून त्यांनी तिकडे आपलं केंद्र उभं केलं. परंतु त्या कालखंडामध्ये ब्रिटिशांची एवढी ताकदसुद्धा नव्हती आणि मानससुद्धा नव्हता की भारताला आपण ताब्यात घेऊ. <clears throat> परंतु जे इंग्रज आहेत त्यां ती अतिशय धूर्त अशी ही जात आहे. जात म्हणण्यापेक्षा आता शब्दशः अर्थ घेऊ नये, इंग्रज हे अतिशय धूर्त लोक आहेत आणि ह्या लोकांनी आज जेवढे पण आफ्रिकेमध्ये, दक्षिण अमेरिकेमध्ये जेवढे पण दोन वर्गांमध्ये संघर्ष आहे, दोन लोकसमूहांमध्ये संघर्ष आहे, त्याचं सगळ्यात मोठं जे मूळ आहे ते ब्रिटिश आहेत. ते ब्रिटिश ज्या ज्या ठिकाणी त्यांच्या वसाहती बनवायला गेले तिथल्या स्थानिक लोकांमध्ये त्यांनी खूप टोकाचा द्वेष पसरवला एकमेकाविषयी, खूप सारे गैरसमज निर्माण केले. आता अशाच प्रकारे जे त्यांनी बुद्धिभेद भारतामध्ये केला त्याचा जो पाया घातला गेला तो तामिळनाडूतून घातला गेला. म्हणून तामिळनाडूतले बहुसंख्य लोक हे हिंदूंच्या आंदोलनापासून स्वतःला अलिप्त ठेवतात आणि हे आपण सर्वांनी सुद्धा अनुभवलं असेल, व्यक्तिगत आयुष्यामध्ये नक्कीच अनुभवलं असेल. तर आपण आज आरंभ करू की ह्या सर्वाची सुरुवात कशी झाली. आता आजच्या एका ह्या सत्रामध्ये हे शक्य नाही, आपण ह्या सत्रांची मालिका घेऊ. तर आज मी आपल्याला जो त्याचा पहिलं जे ओपनिंग आहे, पहिलं जे त्याचं प्रकटन आहे ते असं आहे की एक खूप प्रसिद्ध एक शीर्षक आहे किंवा हे खूप तुम्हाला ऐकायला येईल की Tamil is the oldest language. Tamil ही जगातली सगळ्यात जुनी भाषा. तुम्हाला श्रीलंकेपासून ते काश्मीरपर्यंत आणि ह्या बाजूला अफगाणिस्तानपासून इराणपासून ते तिकडे जपानपर्यंत तुम्हाला असं कोणतंच प्रदेश नाही मिळणार की जे म्हणतात की आमची भाषा जगातली सगळ्यात जुनी भाषा आहे. परंतु तामिळनाडूमध्ये मात्र तुम्हाला असे असंख्य लोक मिळतील. आता माझा स्वतःचा व्यक्तिगत समज असा होता की हो बाबा, तामिळनाडूची भा तामिळ तामिळ भाषा सगळ्यात जगातली प्राचीन भाषा असेल, संस्कृत पण नसेल, असं मला स्वतःला वाटत होतं. परंतु नंतर जेव्हा मी अध्ययन केलं तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की रामदास स्वामी जे होते त्या रामदास स्वामींचे जे पूर्वज होते हे लोक सूर्योपासना तेवीस पिढ्या त्या लोकांनी सूर्योपासना केलेली आणि त्या प्रत्येक पिढीमध्ये कोण पुरुष जन्मला, त्यांनी ती सूर्योपासना कशी केली, काय केलं, ह्या सगळ्या इत्यंभूत माहिती त्या लोकांनी लिहिलेली होती. आणि त्या तेवीस पिढ्या ज्या आधीच्या त्यांच्या होत्या रामदास समर्थ रामदासांच्या, त्यांनी सुद्धा जी प्रेरणा घेतली तो जो कालखंड जर आपण जोडला तर जवळजवळ दोन ते सव्वा दोन अडीच हजार वर्षाचा कालखंड होतो. त्या कालखंडामध्ये मराठीमध्ये त्यांनी खूप सारी जी सूर्योपासना जी आहे त्याची लिहिलेलं आहे. म्हणजे काव्य आपण जसं बोलतो किंवा आरती आपण म्हणतो तशा प्रकारचं ते आहे, मराठीमध्ये आहे. आता ब्रिटिश लोक जे होते ते ज्या वेळेला भारतामध्ये पहिल्यांदा, जसं आपण बघितलं की तामिळनाडूत पहिल्यांदा त्यांनी आपले पाय पसरले, त्यावेळेला त्यांना बाकीचा भारत हा पूर्णपणे अनभिन्न होता, पूर्णपणे त्यांना अज्ञात होता काय भारत आहे ते. तर त्यांनी सगळ्यात पहिली ब्रिटिशांची जी ओळख भारतातल्या भाषांशी झाली ती तामिळशी झाली, कारण तामिळनाडूमध्ये त्यांनी आपले हातपाय पसरले होते. म्हणजे सोळाव्या शतकामध्ये सोळाशेमध्ये त्यांची ईस्ट इंडिया कंपनी त्यांनी इंग्लंडमध्ये स्थापन केली आणि सोळाशे अठरा सोळाशे वीसच्या आसपास एक थॉमस मुनरो नावाचा एक ब्रिटिश होता, मला त्याचं नेमकं नाव आठवत नाही, थॉमस मुनरो, तो हा दिल्लीला त्या मुघलांकडे आला आणि मुघलांच्या प्रदेशामध्ये त्यांनी व्यापार करण्याची सं त्या त्यांचा जो राजा होता, मुघलांचा जो रा बादशाह होता मुघलांचा, जहा जहांगीर, त्याच्याकडून ती अनुमती घेतली आणि जहांगीरने दिली, कारण भारत काय त्याच्या बापाचा थोडाच होता, तो स्वतः पण एक लुटारूच होता. जसे ब्रिटिश लुटारू तसा मुघल पण लुटारूच होते, त्यामुळे त्यांच्या बापाचा काय जात होतं ब्रिटिशांना अनुमती देण्यासाठी. तर अशी अनुमती घेतल्यानंतर ब्रिटिशांनी आपलं एक सागरी ठाणं सुरतला उभं केलं. सुरत म्हणजे आजचं आपलं गुजरातमध्ये जे सुरत आहे ते. त्याच्या व्यतिरिक्त त्या लोकांनी पार दक्षिणेमध्ये जे चेन्नई आहे, फोर्ट सेंट जॉर्ज म्हणून त्यांनी तो जो किल्ला तिथे वस्तुतः मुळात तिथे किल्ला होता, त्या किल्ल्याला त्यांनी ताब्यात घेतलं. त्याची त्याचा जो इतिहास आहे तो अज्ञात आहे माझ्यासाठी तरी, पण तो त्यांच्या ताब्यात होता आला आणि त्याच्यावर त्यांनी त्यांनी आपला एक भुईकोट किल्ला बांधला तिकडे, मजबूत किल्ला आहे तिकडे. ठीक आहे, म्हणजे मजबूत म्हणजे जो मराठ्यांच्या इतिहासात ज्याला मजबूत किल्ला म्हणतात त्याच्यासमोर तो काहीच नाही आहे. आणि अर्थातच ते शक्ती केंद्र नव्हतं, कधीच नव्हतं. आणि म्हणूनच ते ब्रिटिशांनी तिकडे आपले पाय रोवले पहिले, कारण की त्यांना जे उपद्व्याप करायचे होते, उचापती करायच्या होत्या, त्या अशा दूर दराजच्या प्रदेशामध्ये करायच्या होत्या जिथे सामान्यपणे कोणाची दृष्टी पोचत नाही आणि ते कोणाच्या लक्षात येऊ नये. त्यावेळेला ब्रिटिशांची पहिली ओळख ह्या तामिळशी झाली आणि त्या तामिळला शिकण्यासाठी तिथल्या लोकांशी बोलता यावं म्हणून काही भाषांतर करणारे दुभाष होते, त्यांच्याकडून त्याला असं कळलं की तामिळ भाषा ही जवळजवळ दोन हजार वर्ष जुनी आहे आणि इंग्लिश भाषा जी आहे ही बाराव्या शतकामध्ये त्यांची ती मॅग्ना कार्टा आलं त्यांचं इंग्लंडचं. इंग्लंड तर अस्तित्वात पण नव्हतं, इंग्लंड तर पंधराव्या शतक सोळाव्या शतकाच्या आसपास सुरुवात झाली इंग्लंड आणि ब्रिटनचा जन्म व्हायची. त्यामुळे त्यांचा जो इतिहास आहे इंग्लिश भाषेचा तो फार फार तर त्यावेळेला तीनशे ते साडेतीनशे वर्ष जुना होता, ह्याच्या आधी इंग्लिश अस्तित्वात पण नव्हती. मग जेव्हा त्यांना कळलं की ही इकडची भारतातली भाषा तामिळ ही दोन हजार वर्षापूर्वीची, तेव्हा त्यांचं जे कोथं छोटंसं जग होतं, कुपमंडूक जग होतं युरोप आणि इंग्लंड पुरतं मर्यादित, त्यांच्या दृष्टीने ती तामिळ ही खूपच जुनी भाषा होती. आणि म्हणून त्या लोकांनी म्हटलं की Tamil is the oldest language of world. कुठलं वर्ल्ड, कुठलं जग, जे त्यांचं जग होतं त्या जगामधली ती सगळ्यात जुनी. हा खरंच आहे, ते युरोपमधलं जे जग होतं त्यावेळेचं ते त्यांच्या पूर्व इतिहासापासून तुटलेलं जग होतं. कारण जेव्हा रोमन साम्राज्य हे ख्रिश्चनांनी कन्वर्ट केलं, बाटवलं गेलं त्यांना आणि त्यांना ख्रिश्चन बनवलं, तेव्हा रोमन लोकांची आधीचे सगळे देव, त्यांची सगळी परंपरा, त्यांचे उत्सव हे सगळे त्यांनी उद्ध्वस्त करून टाकले. त्यामुळे त्यांच्या संस्कृतीपासून रोमन लोक आणि नंतर हे ब्रिटिश लोक, फ्रेंच लोक हे तुटलेले होते. त्यामुळे त्यांच्यासाठी ही दोन हजार वर्षाची भाषा खूपच जुनी असेल. परंतु त्या तामिळपेक्षाही खूप जुन्या भाषांमध्ये मराठी मला सापडली. मराठीचे तर जे रामदास स्वामींचं आहे तेवीसशे अडीच हजार वर्ष ते तर खूपच जुनं आहे. पण आपल्या इथे कोण नाही म्हणत की मराठी ही सगळ्या जगातली सगळ्यात जुनी भाषा आहे, कारण की ती तामिळला जुनं हे ब्रिटिशांनी म्हटलं होतं.
आणि अर्थातच नंतरच्या कालखंडामध्ये हा जो तामिळ भाषेला त्या लोकांनी एक वेगळं केलं आणि एक फुटीरतावाद तयार केला, तो कसा केला, काय केलं, हे आपण येणाऱ्या सत्रांमध्ये बघूया. तर तुम्ही ह्या संपूर्ण विषयमालेला जोडलेले राहा आणि ह्यातल्या फारच रोचक जी माहिती आहे ही समजून घ्या, ह्याच्यावर अध्ययन करा आणि मग आपण जो तामिळनाडू जो त्यांनी एक फुटीरतावादी आंदोलन उभं केलं आहे त्याला कशाप्रकारे आपण परास्त करू शकतो यावर आपण एक नीती बनवू शकतो, असा मार्ग निघेल असं मला वाटतं. धन्यवाद.